Hello friends, welcome back to VS Vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आज मी बनवणार आहे काजू करी. तर चला मग पाहूया की काजू करी कशी बनवती. तर इथे घेतलेला आहे मी एक मोठा कांदा, एक मिरची आणि 5-7 काजू. तर हे सर्व छान कट करून घेतले आणि याला आता मी एक 10 मिनटं बॉईल करून घेणार आहे. तर हे बॉईल होत आहे तोपर्यंत आपण दुसरं सामान बघूया ग्रेव्हीसाठी लागणारं. तर एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर आहे, 10-12 काजू आहेत आणि लसूण आहे. तर हे सर्व चॉप करूया छान. तर 10 मिनटं झालेत, याचं पाणी वगैरे काढले. आता आपण याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर पेस्ट बनवत असताना पाणी वगैरे लागलं तर थोडंसं टाकू शकता याच्यामध्ये. तर पेस्ट झाली आहे. आता इथे ठेवली आहे कढई. तर कढईमध्ये 1 चमचा तूप टाकले. आता काजू फ्राय करून घेऊया. तर काजूला आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करणार आहोत. त्याच कढईमध्ये आता आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण खडे मसाले टाकणार आहोत. तर तेजपत्ता, फूल, वेलची, दालचिनी हे सर्व टाकून घेते आणि जिरे टाकते. तर जिरे वगैरे व्यवस्थित तळले की नंतर आपण घालणार आहोत लसूण. तर लसूण छान तळून घ्यायचा आणि त्यानंतर घालूया कांदा. तर कांदा पण छान प्रकारे तळून झाला आहे. त्यानंतर घालते 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला. तर हे व्यवस्थित तळून घेऊया आणि नंतर घालूया टोमॅटो. तर टोमॅटो घातल्यानंतर लगेच मीठ घालायचं. मिठामुळे टोमॅटो छान प्रकारे शिजतं. तर टोमॅटो वगैरे छान फ्राय झालं आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत जी पेस्ट तयार केली ती आपण ती काजू आणि कांद्याची. तर ही पेस्ट घालून आपण याला एक 5 मिनटं फ्राय करून घेऊया आणि लगेच याच्यामध्ये पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर ग्रेव्हीला एक 15 मिनटं छान मंद आचेवर शिजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर ग्रेव्ही शिजतीये मस्त. तर त्यावर आपण घालतोय कोथिंबीर आणि काजू पण याच टायमिंगला घालायचे. तर माझ्याकडून व्हिडिओ स्किप झालता त्यामुळे ते राहून गेलं. तर आपली ग्रेव्ही बघा छान प्रकारे तेल सुटलं आहे आणि घट्ट पण झाली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.